Hey everyone, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे ना मी माझ्या क्रेविंगपासून सुरू केलेली आहे आणि आज ना खूपच जास्त क्रेविंग होत होती स्वीट खाण्याची. तसं तरी आम्ही स्वीट नाही खायचं असं डिसाईड केलं, तर मग आहे ना आज ह्याचा बेसनचा शिरा बनवायचा ट्राय करत आहे. ट्राय म्हणजे काय, नेहमी बनवते मी, तर फक्त एवढंच की त्याच्यात साखर नाही ॲड करणार, तर मी करणार आहे गूळ ॲड. तर थोडासा हेल्दी, पण क्रेविंग पण कंट्रोल होत नाही आहे, म्हणून मी ट्राय करत आहे की थोडं थोडंसं करत सोडूया. तसं तर आजच ठरवलं होतं आम्ही की आपण स्वीट नाही खायचं आणि आजच तो प्लॅन पण फ्लॉप झालेला आहे. पण असो, आता न्यू इयरच्या आधी आम्ही पूर्ण मीन्स माइंडनी पण प्रिपेअर होऊन जाऊ की स्वीट खायचं नाही, तर कुठपत ते सक्सेस होतं हे पण तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण आज तरी ना आमचा छान असा बेसनचा शिरा आहे ना आम्ही एन्जॉय करणार आहोत. तर आजचा हा स्वीट होप सो की लास्ट असेल. याच्यानंतर घरात काही स्वीट बनवणार पण नाही आणि गुळाचाही नाही आणि साखरेचाही नाही, असं तरी मी ट्राय करेल, पण डिपेंड्स ऑन my craving. तर बघू आता, ठीक आहे. तर इथं छान असं ना बेसन भाजून घेतलं, त्यात आता थोडंसं गरम पाणी ॲड करू आणि छान असे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं टाकून आपण छान असा शिरा बनवून घेऊया. चला मग तुमच्याबरोबर मग शेअर करते शिरा कसा झाला ते. ओके, हे ना असं छान भाजून घेतलं. आता ह्याच्यामध्ये छान आपण गरम पाणी करून टाकू. असं छान ना गोल्डन कलर येऊ द्या. थोडंसं माझा गॅस ना फ्लेम जास्त झाली होती, त्यामुळे ते थोडंसं त्याचा कलर चेंज झालेला आहे, पण काही होणार नाही. तसं टेस्ट छानच येते बेसनच्या हलव्याची. बेसनचा जो आपण शिरा बनवतो ना, तर तेव्हा त्यात जेव्हा आपण पाणी ॲड करतो ना, तर तेव्हा त्याच्यामध्ये खूप लवकर लम्स होतात. तर ते होऊ नये याच्यासाठी मी याचा यूज करत आहे. खूप युजफुल ठरतं हे विस्कर. तर असं फास्ट आपण हे केलं ना तर लवकर होऊन जातो शिरा. आता याच्यामध्ये ना आपण गूळ ॲड करून घेऊया. आणि थोडेसे बदाम आणि काजू आहेत माझ्याकडे, तर ते ॲड करून घेऊया.
छान असा बेसनचा शिरा एन्जॉय केल्यानंतर बाजारात गेलो होतो ना, तर तो बाजार आणलेला आम्ही रात्री बिलकुल काढला नव्हता. मी फक्त त्यातलं कोथिंबीर आणि ज्या हिरव्या भाज्या होत्या ना त्या फ्रीजमध्ये काढून ठेवल्या होत्या आणि हे पिशवीत जशाच तसंच होतं. तर आता ह्यांचं म्हणणं होतं की ड्युटीला जाण्याआधी आहे ना तुला हे निसून वगैरे देतो, चल मी तुझी थोडीशी मदत करतो. तर मग आता मदत मिळणार होती म्हणून ना मी पटापट आहे ना भाजीपाला बाहेर काढून घेतला आणि जे फ्रीजमध्ये सगळे कंटेनर्स होते ना ते सुद्धा वॉश केलेले होते आणि त्यामध्येच सगळा ज्याच्यातला त्याच्यात भाजीपाला आहे ना ठेवून घेतला. <clears throat> कारण ना मला माहिती होतं आता ह्यांनी जर हेल्प केली नाही ना तर ते तसंच राहून जाईल, म्हणून मी म्हटलं आता जिथल्या तिथं सामान पटपट ठेवून घेऊ. आता जर सामान ना याच्यामध्ये जशाच तसं राहिलं असतं ना तर ते जास्त दिवस मला गेलं नसतं. आणि टोमॅटो आता सध्या खूप महाग चालू आहे, तर टोमॅटो पण खराब होऊन जातील, म्हणून मी पण पटापट असं भरायला घेतलं. तर ते कंटेनर्स आहेत ना खूप युजफुल पडतात. म्हणजे आता मी मागच्या आठवड्यात जे टोमॅटो आणले होते ना ते अजूनसुद्धा इतके छान आणि फ्रेश आहेत ना या बॉक्समध्ये, तर मला तरी हे खूप युजफुल वाटलं. आता तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही मीशोवर सर्च करू शकता, खूप छान प्रोडक्ट आहे, भाजीपाला खूप छान राहतो आणि फ्रीजमध्ये ना स्पेस पण जास्त कवर होत नाही, तर खूप छान वाटतं ते. आणि इथं आहे ना माझं सगळं माझं जे फ्रीजमध्ये ठेवून घेण्याचं काम होतं ना ते चालू होतं. आणि इथं बाजूला मुलींची अशी मस्ती चालू होती. आता येऊन येऊन खेळत होत्या आणि त्यांच्यासोबत गप्पे मारत होत्या. आता ह्यांचंसुद्धा तिथं बसून आहे ना थोडंसं गरम पाणी पिणं चालूच होतं. तर मी तोपर्यंत पटापट असा भाजीपाला आहे ना भरून घेतला. आणि बघा आता आपल्याला थोडीशी जरी मदत मिळणार असेल ना तर आपले हातपाय असे फटाफट चालतात बरं. आणि तेच जर आपल्याला आहे ना माहिती असेल आता आपल्याला कोणी हेल्पला नाही आहे तर आपल्याला ते काम आहे ना रेंगाळत रेंगाळत का होत नाही पण आपल्यालाच करावं लागणार आहे. आणि त्यामुळे ना आपण कुठं ना कुठं कंटाळा करतो. आता रात्री आहे ना आम्ही क्रिसमस पार्टी पाहून आलो होतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला संध्याकाळी यायला खूप लेट झाला होता, म्हणून तो भाजीपाला आहे ना फ्रीजमध्ये भरण्याचा राहूनच गेला होता. तर मग आता अजून जर जास्त लेट केलं असतं तर भाजीपाल्याचं काही खरंच नव्हतं. तर त्यामुळे आहे ना आणि मेन म्हणजे हे हेल्प करणार होते मला, त्यासाठी मी पटापट माझ्या हाताला चालवले. आणि इथं आहे ना ह्यांची हेल्प होत होती तशीच आहे ना त्यांचा मजा पण करणं खूप चालू होतं, कारण इतके कॉमेडी करत होते. आणि अशी थोडीशी प्रत्येकांचेच हजबंड ना त्यांना थोडी छोटी मोठी तरी हेल्प करतच असतील.
बघा आता प्रत्येक.
तर मला पण हे कधी कधी करतात. कधी कधी म्हणजे जेव्हा माझी तब्येत ठीक नसेल आणि मला थोडासा त्रास होत असेल ना तरच हे मला हेल्प करतात. तर तीसुद्धा हेल्प मला खूप मोठी वाटते कधी कधी. तर आजही त्याच पद्धतीने त्यांची मला हेल्प करणं चालू होतं आणि बरोबरच मुलींचीसुद्धा हेल्प होत होती. तर इथं आहे ना आजचा व्हिडिओ आपला याच मस्त अशा घरातील कामांपासून एंड करूया आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.